जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा क्रमांक पाटी बसवून घेण्याचा निर्णय केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर घेतला. त्याचे स्वागत करण्याऐवजी विरोधकांनी त्यांच्यावर नेहमीप्रमाणे टीका सुरू केली. केंद्र सरकारने कोणताही निर्णय अथवा कायदा केला की त्याला विरोध करणारी एक विशिष्ट जमात आपल्याला गेल्या 10 वर्षात पाहायला हमखास मिळते. तेच चेहरे असतात, तीच मंडळी असतात. या निर्णयाबाबत सुद्धा सांगायचं झालं तर केंद्र सरकारने घेतलेल्या बंधनकारक निर्णयामुळे गरिबांच्या खिशाला आता कसा फटका बसणार असा प्रचार देखील सुरू झाला होता. आता जे वाहन खरेदी करतात, वाहन चालवतात ते गरीब दुर्बल घटकांतील आहेत असं कसं म्हणता येईल, हाही एक कोड्यात टाकणारा प्रश्न आहे. तरीही महाराष्ट्रासह काही राज्यात उच्च सुरक्षा पाटीवरून केंद्र सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न झाला, परंतु तो निष्फळ ठरला. त्यामुळे महाराष्ट्रात नव्या नियमानुसार वाहनांची नंबर प्लेट बसवून घेणाऱ्या वाहनांची संख्या हळूहळू का असेना पण वाढते. सरकारला या HSRP number प्लेटवरून वेठीस का धरलं जातंय याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. सुरुवातीला राज्यातील 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या वाहनांना उच्च सुरक्षा क्रमांक पाटी म्हणजेच high security number plate बसवून घेणे बंधनकारक करण्यात आले होते. राज्यातील आतापर्यंत 17 लाख वाहनांनी HSRP साठी नोंदणी केली असून त्यापैकी 4 लाख वाहनांवर उच्च सुरक्षा नंबर प्लेट लावण्यात देखील आली आहे. खरं तर सरकारच्या या योजनेअंतर्गत 2019च्या पूर्वी नोंदणीकृत सुमारे 1.75 कोटी वाहनांना HSRP बसवली जाणार आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून वाहनाला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट एकदा लावल्यानंतर ती पुन्हा काढता येत नाही. अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने बनवण्यात आलेली high security number plate tamper proof असते. HSRP number plate aluminium मिश्र धातूपासून बनवली जाते. या नंबर प्लेटवर निळ्या रंगाच्या चक्राचे होलोग्राम आणि वाहन क्रमांकाच्या काळ्या तिरप्या ओळीत अक्षरे लिहिलेली असतात. त्यामुळे राष्ट्रीय सुरक्षा, वाहनांमुळे होणारे गुन्हे कमी व्हावेत, छेडछाड आणि बनावटगिरी रोखण्यासाठी तसेच रस्त्यांवर चालणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांची ओळख पटवण्यासाठी, अनेक प्रकारच्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने वाहनांना HSRP बंधनकारक करण्याचा केंद्राचा निर्णय हा स्वागतार्ह बाब आहे असं म्हणायला हवं. मात्र अंमलबजावणीबाबत सरकारी यंत्रणा कुठेतरी कमी पडत आहे ही बाब लपून राहिलेली नाहीये. कारण या गतीने नोंदणी करण्याचे नियोजन ठरवले ते पाहता राज्यात या नियमाच्या अंमलबजावणीची यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठी 2 ते 3 वर्षाचा कालावधी लागणार आहे.
सध्या ऑनलाईन यंत्रणेवर अवलंबून राहावे लागणार आहे. वाहनधारकांना घर बसल्या ऑनलाईन अर्ज करण्यासाठी RTO कार्यालयानुसार रोजमेर्टा सेफ्टी सिस्टीम, रिअल मॅझॉन इंडिया आणि FTA HSRP solution या तीन कंपन्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र त्यातही मोठ्या प्रमाणावर तांत्रिक अडचण येत आहे. त्यामुळे ही पाटी लावण्यासाठी उत्पादक कंपन्या, ऑनलाईन प्रणाली नोंदणी सुविधा, वाहन स्वास्थ्य चाचणी केंद्र, पाटी बसवून देण्यासाठी साहित्याची उपलब्धता, उत्पादन क्षमता आदींचे नियोजन कोलमडलेले सध्या तरी दिसत आहे. संकेतस्थळावर नोंदणी करणाऱ्या वाहनधारकांना वेळ उपलब्ध होत नाहीये. काही काळ ही सुविधा बंद करण्यात आली होती, अशाही अनेक तक्रारी आहेत. याच कालावधीत परिवहन विभागाने जुन्या वाहनांसाठी उच्च सुरक्षा नंबर प्लेट लावण्याची प्रक्रिया आता जलद करण्यासाठी सध्या तरी संकेतस्थळांवर नोंदणी करण्याची सोय उपलब्ध केली आहे, असा दावा करत उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी बसवण्यासाठी आता 30 जून 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. आता दुसरा मुद्दा असा आहे की या नंबर प्लेटवरून सरकारकडून जनतेची लूट होत असल्याचा प्रचार देखील केला जातोय. परंतु पेट्रोलचा भाव 100 रुपयांपेक्षा एका लिटर मागे असतानाही त्याबाबत तक्रार न करणाऱ्या वाहन चालक किंवा मालक 450 रुपयांच्या नंबर प्लेटवरून नाराज होईल असे मानणे हा विरोधाभास नाहीये का? तरी केंद्र सरकारबद्दल आकस असलेल्या मंडळींनी नंबर प्लेटचा मुद्दाही चर्चेला आणण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केल्याचे या घडीला तरी दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये दुचाकी वाहनांसाठी HSRP बसवण्यासाठी रुपये 450 हा दर निश्चित करण्यात आला. हा दर इतर राज्यांच्या तुलनेत कसा कमी आहे हे सांगण्याची वेळ राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यावर आली. त्यामुळे उच्च सुरक्षा नंबर प्लेटच्या दरांमध्ये विसंगती असल्याचे आरोप देखील होत आहेत. ते चुकीचे असल्याचे सरनाईक यांनी विधिमंडळात सांगितले. त्यामुळे आता किमतीचा मुद्दा निकाली निघाला असल्याने नोंदणीसाठी जास्त सुविधा देणे हे सरकारचे काम बाकी राहिले. तुम्हाला काय वाटतं, HSRP number प्लेटवरून होणारा सावळा गोंधळ याला सरकारी यंत्रणा जबाबदार आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट्स करून सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. तसेच टाइम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.